तुम्हीच सांगा बरं, काकांचं यात काय चुकलं? 18 विश्व, 18 विश्व दारिद्र्यात खितपत पडलेल्या समाजाला माजी मंत्री बबनराव ढाकणेंनी मुख्य प्रवाहात आणलं. विकासापासनं कोसो दूर असलेल्या या भागात विकासाची गंगा आणली. सर्वसामान्यांना न्याय मिळवून दिला. याच ढाकणे साहेबांच्या वाटेवर चालण्याचा प्रयत्न प्रताप काकांनी केला. तुम्हीच सांगा, काकांचं यात काय चुकलं? ज्या जनतेनं ढाकणे साहेबांना केंद्रीय मंत्री बनवलं, मानपान दिला, त्या जनतेचं आपण कोणीतरी लागतो या उद्देशानं प्रताप काकांनी काम सुरू केलं. वनमित्र सेवा मंडळ सारखी संस्था काढून तरुण कार्यकर्ते जोडले. याच माध्यमातनं सांस्कृतिक आणि सामाजिक चळवळीचं रोपटं पाथर्डी शेवगाव तालुक्यात रोवलं. तुम्हीच सांगा बरं, काकांचं यात काय चुकलं? समाजसेवेत स्वतःला झोकून दिलं असताना मित्राच्या आणि जनतेच्या आग्रहाखातर प्रताप काका राजकारणात सक्रिय झाले. जिल्हा परिषद निवडणूक लढवली. आपल्याच माणसानं दगाफटका केल्यामुळं ही निवडणूक प्रताप काका हरले. मात्र आपल्या पराभवाचं खापर दुसऱ्यांच्या माथ्यावर न फोडता प्रताप काका पुन्हा जोमानं कामाला लागले. तुम्हीच सांगा बरं, काकांचं यात काय चुकलं? काकांनी अनेक निवडणुकांमध्ये आपल्या सहकाऱ्यांना सत्तेची पदं मिळवून दिली. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगराध्यक्ष, नगरसेवक, मार्केट कमिटी याचबरोबर ग्रामपंचायत, सोसायट्या, साखर कारखाने अशा अनेक संस्थांवर काम करण्याची संधी दिली. यातल्या काहींनी काकांचा स्वार्थासाठी वापर केला, कित्येकांनी काकांना फसवलं, तर काहींनी काकांची साथ सोडली. मात्र काकांनी त्यांच्याबद्दल कधीच तक्रारी केल्या नाहीत. सगळ्यांना सन्मानाची वागणूक दिली, सगळ्यांशी प्रामाणिकपणानं वागले. तुम्हीच सांगा बरं, काकांचं यात काय चुकलं? ज्या पक्षाचा जिल्ह्यात साधा कार्यकर्ताही दिसत नव्हता, त्या जिल्ह्यात प्रताप काकांनी भारतीय जनता पक्ष वाढवला, असंख्य कार्यकर्ते तयार केले. जामखेड्याच्या खर्ड्यापासनं ते अकोलेच्या राजूरपर्यंत पक्षाचं कामकाज वाढवलं. तब्बल 13 वर्ष, तब्बल 13 वर्ष भाजपाचा जिल्हाध्यक्ष म्हणून प्रामाणिकपणानं काम केलं. स्वखर्चातनं संघटना चालवली, घरच्यांकडं दुर्लक्ष केलं, मात्र मात्र आपल्या माणसांना कधी अंतर पडू दिलं नाही. राजकारणात स्वतःपेक्षा पक्षाचा जास्त विचार केला. तुम्हीच सांगा बरं, काकांचं यात काय चुकलं? आपल्या सर्वांच्या मदतीसाठी नेहमी धावून येणाऱ्या, आपल्या सुखदुःखात साथ देणाऱ्या प्रताप काकांच्या 27 वर्षांच्या संघर्षाला आता न्याय मिळवून देण्याची वेळ आलेली आहे. आपल्या परिसराचा आणि आपल्या माणसाचा स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी प्रताप काका आजही झटत आहेत, आपल्या न्याय हक्कांसाठी लढत आहेत. तुम्हीच सांगा बरं, काकांचं यात काय चुकलं? होय, काकांचं यात काय चुकलंय?